Hi friends, Sansarika food चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत खास वजन कमी करण्यासाठी bhajni. कितीही थालीपीठं खाल्ले तरी तुमचं वजन वाढणार नाही हे नक्की. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. अशा पद्धतीची bhajni तुम्ही बनवून ठेवू शकता आणि चार ते सहा महिनेसुद्धा तुम्ही ही वापरू शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कढई आणि कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ज्वारी. साधारणतः आपल्याला एक मोठी वाटीभर इथे ज्वारी लागणार आहे. तर कुठलीही ज्वारी तुम्ही इथे घेऊ शकता. गावरान जी ज्वारी असते तिची चव छान असते, म्हणून गावरान ज्वारी असेल तर गावरान ज्वारी घ्या. आणि आपल्याला कमीत कमी चारशे ग्रॅम इथे ज्वारी घ्यायची. जर एक किलोचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं असेल तर चारशे ग्रॅम तुम्हाला इथे ज्वारी लागणार आहे. तर भाजताना काय करायचं, गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरच आपल्याला सर्व साहित्य हे खमंग असे भाजून घ्यायचेत, म्हणजे ते चवीलासुद्धा छान लागतात आणि टिकतातसुद्धा व्यवस्थित. म्हणून घाई करायची नाही, आतमध्ये पर्यंतसुद्धा ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, भाजलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे धान्य व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. म्हणून घाई करू नका आणि कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर मस्त असे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना तुम्ही लोखंडी कढईचा वापर केला तरी चालणार आहे. ज्वारी जेव्हा भाजते तेव्हा अशा पद्धतीने लाह्या फुटायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता मस्त ती भाजली गेली आहे. खमंग अशी भाजली गेली की भाजणीसुद्धा छान होते, म्हणून व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही ज्वारी आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त ती भाजली गेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. ज्वारी खाल्ल्याने आपलं वजन जे आहे ते नियंत्रित राहतं आणि कमी वजन कमी व्हायलासुद्धा मदत होते, म्हणून ज्वारी आपल्या आहारामध्ये ही नक्की आली पाहिजे. माझी मुलं ज्वारीची भाकरी खात नाही म्हणून हा ऑप्शन मी शोधून काढला आहे. ज्वारीसुद्धा मुलांच्या पोटामध्ये जाते. आणि ज्वारी आता ही आपण काढून घेतली आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला टाकायचे आहे बाजरी. बाजरी घेताना दोनशे ग्रॅम आपल्याला बाजरी घ्यायची आहे आणि तेवढंच आपल्याला मूगडाळसुद्धा घ्यायची आहे. बाजरीने वजन नियंत्रित राहायला मदत होते आणि मूग डाळीने सुद्धा वजन हे कमी होतं, म्हणून त्याचं प्रमाण आहे ते थोडंसं आपण जास्त ठेवलं आहे. त्यानंतर चणाडाळ घ्यायची, साधारणतः पन्नास ग्रॅम आपल्याला इथे चणाडाळ लागणार आहे. चणाडाळीचा वापर आपल्याला कमी करायचा आहे, कारण चणाडाळीने हे वजन वाढू शकतं, पण चवीसाठी आपल्याला इथे थोडीशी चणाडाळ लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी त्यामध्ये तांदूळ घालायचे, तर तांदळाचं प्रमाणसुद्धा आपल्याला थोडंसं कमीच ठेवायचं आहे. इतर जी थालीपीठ bhajni असते, म्हणजे ज्यांना वजन वाढवायचं असतं त्यांनी जे वजन वाढणारे पदार्थ आहे ते थोडे जास्त घेतले तरी चालतील आणि ज्यांना वजन कमी करायचे त्यांच्यासाठी ही bhajni उत्तम आहे. त्यांनी ज्वारीचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि बाकीचं साहित्य हे फक्त चवीनुसार आणि चवीसाठी घालायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे, सतत मिक्स करत राहायचं आहे. हे साहित्य तुम्ही एक एक भाजून घेतलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने जर सतत ढवळत राहिलं तर असे एकत्र करून घेतलं तरी चालणार आहे. तर हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे आणि आता आपण ते काढून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे जिरे आणि ओवा.
यामध्ये तुम्ही थोडेसे धनेसुद्धा भाजून घेऊ शकता, पण थालीपीठ बनवताना जेव्हा आपण धने थोडेसे भरडून घालतो तेव्हा जी भाजणीचं थालीपीठ आहे ते अतिशय चविष्ट लागतं, म्हणून आपण इथे धन्याचा वापर आत्ता करत नाही आहे. थालीपीठ बनवताना तुम्ही थोडेसे धने हे वाटून घ्या आणि थोडे जाडसरच थालीपीठामध्ये घाला, जेणेकरून त्याची चव अजून एनहॅन्स होईल किंवा तुम्ही यामध्ये धने पावडर वापरली तरी चालेल. तर हे अगदी कमी गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनटे भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर हे आपण भाजणीवर घालणार आहोत. म्हणजे जे धान्य आपण भाजून ठेवले आहे त्यावर घालायचे आणि जाडसर असं दळून आणायचे. आता हे ताटात जर ठेवलं तर या ताटाला खालून थोडंसं पाणी सुटतं, म्हणून काय करायचं, हे सतत मिक्स करत राहायचं, असं व्यवस्थित मिक्स करून घ्या किंवा तुम्ही एखाद्या कापडावर, सुती कापडावर सुद्धा हे छान पसरून घ्या, थंड करून घ्या आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला दळून आणायचे. तर दळताना काय करायचं, हे थोडंसं रवाळ असं दळून आणायचे, खूप जास्त बारीक दळायचं नाही, म्हणजे त्यातलं जे फायबरचं प्रमाण आहे ते तसंच राहील आणि वजन कमी व्हायला मदत होईल. तर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर छान रवाळ दळून आणायचं. तर दळल्यानंतर तुम्ही बघू शकता bhajni ही अशा पद्धतीची दिसते. ही bhajni तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर ठेवली तर चार ते सहा महिने सहज टिकते, काहीही होत नाही, मस्त राहते. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.